सिंपल आणि सोप्या पद्धतीत पाठीमागलच्या पार्टला टक्स आणि पाठीमागलची पट्टी कशा प्रकारे जॉईंट करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर इथे आपण ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे पाठीमागलच्या साईडची आणि यावर पाठीमागलच्या टक्स पण आखून घेतलेला आहे. तर इथे आपला सिल्क टाईप असा कपडा आहे, तर ते टक्स घेता वेळेस बऱ्याच वेळा सुटतो आणि ते पूर्ण टक्समध्ये शिलाई येत नाही. तर त्यासाठी पण मी आज तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी यूजफुल असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर इथे ब्लाऊजची उंची मी 14.5 इंच घेतलेली आहे आणि छातीचा भाग हा आपला 38 इंच आहे आणि 2 इंच लुजिंग एवढं ठेवलेलं आहे. आर्म होल आपला 6 इंच एवढा आहे. गळ्याची उंची 6.5 इंच एवढी आहे, ब्लाऊजच्या मापानुसार घेतलेला आहे आणि इथे शोल्डर 6 इंच एवढं ठेवलेलं आहे आणि गळा 2.5 इंच रुंदीचा ठेवलेला आहे. तर इथे जे खालच्या साईडचे टक्स आहेत ते 4.5 इंचावर आणि उंचीला पण 4.5 इंच एवढे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण ब्लाऊजची पाठीमागलच्या साईडची कटिंग करून घेतलेली आहे. तर याचे टक्स आणि पाठीमागलची पट्टी कशा प्रकारे जॉईंट करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ यूजफुल वाटला तर नक्की लाईक करा आणि खूप सोप्या पद्धतीत इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर इथे आपल्याला जो टक्स आपण आखून घेतला होता त्याला दुसऱ्या साईडने अशा प्रकारे मी परत इकडे साईडला घेतलेला आहे आणि परत त्यावर डार्क करून घेतलेला आहे. असे आपले दोन्ही टक्स डार्क करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे टक्स आधी शिवायचे नाहीत, तर त्याआधी आपल्याला इथे पूर्ण ब्लाऊजचं जे अस्तर आहे ते मेन फॅब्रिकवर शिलाई करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे ह्या दोन्ही पार्टला अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण दोन्ही पार्टची शिलाई करून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे त्याची पण आपल्याला इथं कटिंग करायची आहे. तर इथे एक्स्ट्रा पार्टची इथे कटिंग करून घ्यायची आहे आणि इथे एक्स्ट्रा पार्टची कटिंग केल्याच्या नंतर हा आपला पार्ट रेडी होतो. तर त्यावेळेस आपल्याला हे टक्स कसे द्यायचे आहे ते आपण बघूया. तर इथे पाठीमागच्या साईडने टक्सचा कपडा बऱ्याच वेळा सुटला जातो, तर तो सुटू नये म्हणून आपण इथे ही ट्रिक वापरणार आहोत.
आता बरेच प्रकारचे डिझाईनचे blouse येतात किंवा मग सिल्कमध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये जे blouse पीस असतात तर त्यावेळेस असा प्रॉब्लेम येतो. तर हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आज आपण ही ट्रिक बघणार आहोत. तर इथे आपले जे टक्स आहेत आखलेले, तर त्यामध्ये जी मधातली लाईन आहे ही पूर्ण ही लाईन आहे, त्यावर आपल्याला एक शिलाई द्यायची आहे. तर इथे आपल्याला ही शिलाई मारता वेळेस वरच्या साईडने खाली शिलाई मारत यायचं आहे. इथे ही अशी शिलाई एक टिप मारून घेतल्याच्या नंतर ही अशा प्रकारे त्याचा वरच्या साईडनी एक थ्रेड आणि पाठीमागच्या साईडनी थोडा थ्रेड निघतो, तर तो पण आपल्याला इथे आधी कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही एवढ्या सफाईने काम केलं तर तुमचं blouse पण व्यवस्थित दिसतं आणि बऱ्याच वेळा शिलाई तुमची साफ असेल तर कस्टमर पण ब्लाऊजला शिलाई छान आहे म्हणून त्यांनी पण थोडंफार ॲडजस्ट करतात की तुमची जर शिलाई ब्लाऊजमध्ये blouse लूज असेल तर त्यांना म्हणजे ते बऱ्याच वेळेस ॲडजस्ट करून घेतात. तर परत शिलाई मारून द्या एवढंच बोलतात. जर तुमची शिलाई रफ असेल तर त्यावेळेस ते पण नाराज होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा टक्स जो आहे त्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्या टक्सच्या मार्कवर आपल्याला हे शिलाई घ्यायची आहे. तर इथे असा आपला हे टक्स आहे, तर त्याची जी शिलाई आपण पहिली दिलेली होती तर ती बराबर असं त्या ब्लाऊजच्या मध्यभागी टक्सच्या मध्यभागी आली पाहिजे. तर इथे मी 2 वेळेस टक्सला शिलाई देते. तर 2 शिलाई मारल्याच्या नंतर इथे हा टक्स आपला पूर्ण शिलाईमध्ये येतो. तर या साईडने पण तुम्ही बघू शकता की हा आपला कपड्यामध्ये दोन्ही पण साईडला शिलाई आलेली आहे. तर इथे कुठे पण हा कपडा सुटलेला नाही आहे. तर बऱ्याच वेळेस टक्स देता वेळेस खालच्या साईडचा कपडा टक्समध्ये येत नाही आणि त्यावेळेस आपल्याला डबल शिलाई उसवून परत एकदा टक्स द्यावा लागतो. तर तुम्ही ही सिंपल ट्रिक वापरून बघा, कारण अशा प्रकारे तुमचा हा टक्स शेवटपर्यंत शिवला जातो. तर असंच आपल्याला हे दुसऱ्या साईडचा जो टक्स आहे तो पण सेम पद्धतीत आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर याची मी आता सेम अशीच शिलाई इथे करून घेणार आहे.
तर इथे दोन्ही पार्टच्या जे टक्स आहेत आपले दोन्ही साईडचे, तर त्याचे इथे मी शिलाई करून घेतलेले आहे आणि हे टक्स आपले शिवून झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे पाठीमागची जी पट्टी असते तुरपाईसाठी ती पट्टी कशी जॉईंट करायची ते बघणार आहोत. तर तुम्हाला पण ह्या टक्सबद्दल माहिती होतं का कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर बघा अशा सिंपल पद्धतीत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता ही पाठीमागची पट्टी आहे तर ती कशी जॉईंट करायची, बरेच जण नवीन असतात तर त्यावेळेस त्यांना ही पट्टी लावण्यापेक्षा डायरेक्ट blouse फोल्ड करून ठेवतात. तर त्यावेळेस त्यांना वाटतं की पट्टी जॉईंट करणं खूप अवघड आहे काही की, पण तसं काही नसतं. तर इथे 1.5 इंच रुंदीची मी पट्टी घेतलेली आहे आणि त्याला फोल्ड करून ही 1 इंचाची पट्टी रेडी झालेली आहे. तर इथे पट्टी आपल्या ब्लाऊजची जो खालचा पार्ट आहे त्यानुसार आपण घ्यायची आहे. तर इथे पट्टीला कसं जॉईंट करायचं ते आपण बघूया. तर इथे पट्टी आपल्याला उलट बाजूवरच्या साईडने ठेवायची आहे, ब्लाऊजच्या सरळ साईडने, आणि त्याला एक वेळेस अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. ही पाठीमागची पट्टी जॉईंट करणं काही पण अवघड नाही आहे, कारण बरेच वेळा आपण हे डबल काम होतं म्हणून ही पट्टी जॉईंट करत नाहीत. पण पाठीमागून जो कपडा आपला उचकला जातो किंवा वरच्या साईडने तरंगला जातो तर ते पट्टी लावल्यामुळे खूप छान फिनिशिंगमध्ये blouse बसते. आणि यावर आपल्याला परत एकदा दाब शिलाई घालायची आहे. दाब शिलाई मारल्याच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता ही पट्टी अशा प्रकारे रेडी झालेली आहे आणि ब्लाऊजचा पण लुक व्यवस्थित दिसतो. आणि पुन्हा आपले हे जे टक्स आहेत ते पण इथे तुम्ही बघू शकता छान दिसत आहेत. तर आता आपल्याला हे उलट्या साईडनी पट्टीला फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड करता वेळेस पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला जो खालचा साईडचा ब्लाऊजचा कपडा आहे तो थोडा किंचित असा दिसला पाहिजे. तर इथे बघा हे थोडा या साईडने दिसला पाहिजे आणि मग आपल्याला ही पट्टी फोल्ड करून यावर शिलाई घ्यायची आहे. तर ही तुम्ही नंतर तुरपाई काढल्याच्या नंतर ही शिलाई काढून पण टाकू शकता. जर तुम्हाला तुरपाई आवडत नसेल तर अशीच शिलाई तुम्ही ठेवू शकता. तर ही अशा प्रकारे आपलं हे पाठीमागच्या साईडचे ब्लाऊजची शिलाई आपण आज बघितलेली आहे. तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. आणि इथे मी खूप सोप्या आणि सिंपल पद्धतीत तुम्हाला पाठीमागच्या पार्टची कशी शिलाई करायची ते सांगितलेलं आहे. तर आपण असेच नवीन नवीन पार्ट बघणार आहोत ज्यामध्ये ब्लाऊजच्या प्रत्येक पार्टची कशी शिलाई करायची. तर आजच्या पार्टची आपली शिलाई ही झालेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.